धुळे सुरत महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. रस्त्यावर पडलेल्या नादुरुस्त मालट्रकला ट्रालाने धडक दिल्याने चालक जखमी झालेल्याची घटना घडली आहे. विसरवाडी गावालगत रिलायन्स पेट्रोल पंपसमोर गेल्या पाच दिवसांपासून मोठ्या मालट्रकचे सर्व चाके निखळून पडून ट्रक नादुरुस्त अवस्थेत रस्त्यावर आडवी पडले. आज दुपारी दोन वाजता बडोदाहून मशिनरी भरून येणारा ट्राला क्रमांक सी जी झिरो सात सी जे तीस एक्क्याण्णव हा भरधाव वेगाने येत असताना मागून येणारी कारने ओव्हरटेक केल्याने ट्रालावरील चालकाचा ताबा सुटल्याने नादुरुस्त अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या मालट्रकवर जोरात धडक दिल्याने ट्रालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर चालक जखमी झालाय. रस्त्यावर आडवा पडलेल्या मालट्रकला रस्त्याच्या बाजूला उभे केले असते तर हा अपघात झाला नसता. अपघात झाल्याने महामार्गावर एकाच बाजूने वाहतूक सुरू आहे, तरी देखील कोणी लक्ष देत नाही, हे नवलच. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.
Vadodara बोलते हैं, बड़ौदा।
कैसे हुआ एक्सीडेंट?
ये गाड़ी की वजह से हो गया।
हाँ, तो क्या
एक कार आ रहा था पीछे से, कार पास लिया और मैं भी जब अपने साइड में गए तब तक ले इस गाड़ी में टच हो गया। टच होने से एक्सीडेंट हो गया।
अच्छा, किसको लगा है?
नहीं, मुझे थोड़ा लगा।
ऐसा ना।